मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे आणि आज यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुक्यामध्ये धोत्रा नावाचं गाव आहे आणि ह्या धोत्रा गावामध्ये कारंडे परिवार इथे राहतो मंडळी. आणि सोबत आहे माझ्या खंडूभाऊ नारायणराव कारंडे. ह्या गावामध्ये त्यांचा जो मुख्य व्यवसाय आहे तो म्हणजे मेंढीपालन. आणि मेंढीपालन करता करता शून्यातून त्यांनी आज या पाच सहा भावामध्ये जर पाहतो म्हटलं जवळजवळ 95-100 एकर शेती या गावामध्ये त्यांनी पाच सहा भावा म्हणून घेतलेली आहे. आपलं शेळ्या मेंढ्याचं पाळत राहणे, त्याच्यावर उपजीविका करणे, सोबत मग हळूहळू शेती घेतली आणि शेतीसोबत सोबत शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत करत ते आज चांगलं उत्पादन घेत आहे. तर आज बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती की खंडूभाऊच्या शेतामध्ये या कापूस पाहाव आणि मंडळी यांचं कपाशीचं पीक पाहून अतिशय प्रसन्न वाटलं, खूप छान वाटलं. कारण आज जर पाहतो म्हटलं तर या कपाशीला दादा इथे दाखवू शकते की या कपाशीला जर पाहतो म्हटलं तर आज बुडापासून याला असा माल लागलेला आहे. हे बघा, असे बोंड बुडापासून एकदम एकदम बुडबोंड, हे बघा एकदम जमिनीपासून बुडबोंड असं लागलं. इथे माल आहे, इथे माल आहे, हे याला असे बोंड लागले, इथे बोंड आहे, इथे बोंड आहे, हे इथे बोंड आपल्याला दिसते आहे, इथे पण बोंड आहे, त्याच्यानंतर इथे पण असे बोंड इथे लागलेले आहे. आणि एक वैशिष्ट्य पहा मंडळी, आज या शेतावर यांनी 3 वेळा प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर केलेला आहे. त्याच्यामुळे बघा 1, 1, 2, 3, 4, 4 पात्या फक्त ह्या 6 इंचामध्ये इथे दिसत आहे.
6 इंचामध्ये एका एका इंचावरच पाती.
त्याच्यानंतर इथे पहा 1 2 3 4 बोंड लागलेले आहे. सोबत आता इथे पण पाहू शकता, सोबतच ह्या प्लांट ग्रोथ रेग्युलेटरमुळे ह्या खोडाला पण अशा इथं पात्या दिसत आहे. आणि मंडळी आज हे जर संपूर्ण झाड असं पाहतो म्हटलं तर एका झाडाला 25-30 25-30 बोंड ह्या झाडाला आहे, ह्या झाडाला आता 20-25-30 बोंड लागलेले आहे. त्याच्यानंतर दादा इथे दाखवू शकते, हे इथे पण 25-30 20-25-30 बोंड असे लागलेले आहे.
टोटल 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 झाडाला आहे, कोल्यापर्यंत जसं पूर्ण करतात.
दादा हे झाड दाखव, हे बघा आपण पाहू शकता संपूर्ण कपाशीला. त्याच्यानंतर आता इकडली बाजू दाखव दादा, हे बघा इकडल्या बाजूला जर पाहतो म्हटलं तर हे असे भरपूर असे बोंड या ठिकाणी शेतात लागलेले आहे. आणि जर पाहतो म्हटलं तर या शेतात गळ खूप कमी झाली. भाऊ किती अंतर किती आहे इथे?
4 4 4 इंच,
4 फुटाचं हे आता इथे अंतर आहे आणि 4 बाय 1 अंतरावर यांनी कपाशीची इथे लागवड केलेली आहे.
4 इंच
सध्याच्या कंडिशनमध्ये रोगराई अजिबातच नाही, कारण फवारणी त्यांच्या स्ट्रॉंग आहे, वेळच्या वेळी फवारणी केलेली आहे. आज शेत जर पाहतो म्हटलं तर म्हणजे हे टेकड्याचं शेत आहे. दादा इकडे टेकडं दाखवते, ते बघा ते तिकडलं टेकडं आहे आणि आता आपण जे कपाशी आहे इकडल्या टेकड्यावर उभे आहे. आणि हे माळरानावरची शेती आहे. यावर्षी पाऊस पाणी बऱ्यापैकी आहे आणि सोबतच त्यांचं जे व्यवस्थापन आहे जे आपण बघितलं की हे बघा आता किती जवळजवळ इथे माल लागलेला आहे. तर हे बघा हे प्रत्येक झाडाला जर पाहतो म्हटलं तर हे अशा जवळजवळ अंतरावर इथं पात्या लागलेल्या आहे. हे इथे हे पात्या लागलेल्या आहे. खंडूभाऊ, हा जो एवढा सुंदर असा प्लॉट जो आपल्याला आता दिसत आहे, हे किती एकरचं शेत आहे?
बोला ना. हो, चार एकर.
4 एकराचं शेत. फुलं पण भरपूर आहे, पात्या पण भरपूर आहे, गळ पण कमी आहे.
हो,
एकंदरीत खंडूभाऊ काय सांगाल तुम्ही ह्या कपाशीबद्दल?
कपाशी सुंदर आहे, कपाशी जंगी आहे, मायकोचं आहे.
हां
परत नियोजन त्याच्यावर खूप महत्त्वाचं होतं.
हां,
तुमचे योगदान वेळोवेळेस मिळत गेले, त्याच्यामुळं हे माझ्याच एकट्यामुळं काही झालं नाही.
अच्छा अच्छा, जवळ येतं.
कसं आहे, तुमचं जसं योगदान होतं, तुम्ही जसं पद्धतीने सांगत गेले तसंच आम्ही पण करत गेलो.
हां
फवारण्या वेळेवेळेवर झाल्या, त्याच्यामुळं आता ह्या नजारा तुमच्या नजरेसमोरच आहे.
हां, बरोबर
बाकी आता कास्तकार काय एवढे अडाणी आहे नाही त्यांना, बाकी मी काही माझी मोठी करून सांगण्याला जे आहे ते या पद्धतीचं आहे.
<laughs> बरोबर आहे. नाही जे बरोबर आहे सांगणार आपण.
आतापर्यंत जो माल आम्हाला बघायला मिळाला तो म्हणजे आतापर्यंतच्या कंडिशनमध्ये यावर्षी खूप सुंदर माल आहे आणि क्वालिटी पण सुंदर आहे. खर्च काही एवढा मोठा काही आहे नाही यावर्षी.
खूप काही नाही.
वास्तविक पाहता सगळीकडेच साधारणतः बरेच माल.
हो बरं, आता इथं तर क्वालिटी कपाशीचं पानमंडळ इथं प्रत्येक क्वालिटी आहे. याचं कारण रसशोषण करण्यासाठीचे त्यांनी जे औषधं वापरले फार सुंदर वापरलेले आहे.
हो,
सोबत मालाची इथे पातेगळ जास्त दिसत नाही, पूर्ण असे रेलच्या रेल दिसत आहे, सिरीजनं माल इथं दिसत आहे.
ही मॅजिक प्लसची कमाल आहे.
अच्छा,
आणि पुन्हा एक मेगाविटा म्हणून एक औषधी आहे, ती पण क्वालिटी मेंटेनन्स करायसाठी खूप सुंदर आहे.
हां, बरं बरं,
आणि मॅजिक प्लस हे तुम्हाला आता तुम्ही ही अशी कुठंच मला पाती कुठंच कुठंच सांगता येणार नाही कोणाच्याच झाडाला.
हां हां, 4, हां,
1 2 3 4 एकाच ठिकाणी बिलकुल इंचभर जाग्यामध्ये 4 पाते या पद्धतीचे.
4 बोंड लागून राहिले आणि बोंड पण तयार झाला इथे. हे बघा, हे असं बोंड पण तयार झालेलं आहे.
हां, खूपच सुंदर आहे, औषधीच खूप सुंदर आहे.
बरं, हो, अच्छा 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 अच्छा.
2 वेळा फवारणी झालेली आहे मॅजिक प्लसची, त्याच्यामुळं
म्हणजे एकंदरीत बरेचदा असं होतं की मी आता शेतकरी बांधवांना सांगत राहतो.
हो
आता यावर्षी माझा जोर मंडळी, तुम्ही आता सुरुवातीपासून व्हिडिओ पाहत आहेत यावर्षीचे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर करा, झाडाची जे काही वाढ होते ते थांबवा आणि त्याचं रूपांतर बोंडामध्ये करा, पात्या फुलात करा.
बोला.
सोबतच झाडाचे शेंडेसुद्धा खुडा, हे मी प्रत्येकपासून सांगत आहे. तर त्याचंच एक मंडळी उत्तम असं उदाहरण यांनी इथे 3 वेळा वाढ थांबवण्याचं जे संजीवक आहे ते औषध इथं 3 वेळा फवारणी केलेली आहे. त्याच्यामुळंच ह्या सगळा सुंदर नजारा आपल्याला इथं दिसत आहे. जसं ह्या इथे आपण पाहू शकता की अतिशय एकदम जवळजवळ एकदम कमी अंतरावर. आता इथे पहा खंडूभाऊ, हे एक बोंड इथं पकडलं, नंतर फवारे झाले, इच्छी पाती गळली पण लगेच दुसरी पाती आली, पुन्हा इथं 1 2 3 4 5 आणि ह्या 6 इंचामध्ये 5 बोंड इथं लागून राहिले.
हो हो, खूपच प्रत्येकच व्हेरायटीमध्ये आहे. हो, तयार आहे. हो,
दुसरी महत्त्वाची गोष्ट मंडळी, की यावर्षीचं जे पोषक वातावरण आहे, वारंवार मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच सांगत आहे की यावर्षीचं वाळणसार जमिनीसाठी बरं का, जिथे वाळणसार जमीन आहे तिथं पोषक वातावरण आहे आणि त्या पोषक वातावरणामध्ये ज्या शेतकरी बांधवांनी प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर केला तर हे बघा अशा प्रकारचं चित्र निर्माण इथं झालेलं आहे.
इथं आहे, इथं आहे. हो.
झाड पहा, शेंड्यापर्यंत असं असं आकुडलेलं आहे असं शेंडा, आणि हे इकडं हा शेंडा म्हणजे 4 फुटाचं अंतरसुद्धा अजून पॅक व्हायचा आहे. आणि बोंड पाहांत 4 बाय 1 वर आजही 25 ते 30 बोंडाची, कुठं 40 बोंडापर्यंत या कपाशीला बोंड लागले. आपण 25 बोंडाची जरी भाऊ सरासरी पकडतो म्हटलं, 4 ग्रॅम वजन पकडतो म्हटलं तरी 25 चोक 100.
हो. 100. हो.
आज 100 ग्रॅम कापूस एका झाडाला आणि 4 बाय 1 वर 10,800 झाडं, 800 झाडं जाऊ द्या, 10,000 झाडं पकडा, 10,000 झाडं गुणीला 100 ग्रॅम म्हणजे बरोबर 10 क्विंटलचा इथं उतारा आज रेडी आहे. परमेश्वराच्या कृपेने आता इथून समजा पाऊस गेला आणि चांगलं वातावरण जर राहिलं तर 10 क्विंटलचा माल तयार आहे आणि सोबतच अजून 4-5 क्विंटलचा माल पुन्हा इथं येण्याच्या तयारीत आहे, कारण वर तर खूप माल आहे.
हो.
आता याला म्हणजे आता मी यांना सल्ला दिलेला आहे की याचे शेंडे जे आहे ना हे कापून टाकायचे, शेंडे असे खुडून टाकायचे. शेंडे खुडल्यामुळे काय होतील की पुन्हा हा जो वरचा माल आहे ना हा पूर्णच्या पूर्ण असा भरला जातील आणि वजनदार भरेल आणि शेत लवकर खाली होईल.
ठीक आहे.
तर अशा पद्धतीनं मंडळी प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, वाढ पिकाची वाढ थांबवण्याचे जे काही संजीवक आहे याचा वापर करून जर आपण आपल्या पिकाचं व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपलं उत्पादन हे हमखास होतील आणि जास्त होतील. 20-25% आपलं उत्पादन नक्कीच वाढतील. मंडळी, एवढ्या मोठ्या उन्हामध्ये आज टेकड्यावर खंडोबासोबत प्लाट पाहण्याचा योग आला, खूप छान वाटून राहिला. ऊन पण खूप आहे परंतु शेतातून निघण्याचं मन होत नाही. खूप प्रसन्न वाटून राहिलेलं आहे, कारण आनंदाच्या पुढे या तकलिफीचं काही घेणं देणं नाही. कारण कसं आहे की ज्या पद्धतीने यांनी शेती केलेली आहे आणि एक आनंद वाटतो की मी ज्या ज्या पद्धतीनं खंडोबाला सांगत गेलो, इथं रंगराव भाऊ आहे त्यांना सांगत गेलो, सोबतच गुलाब भाऊ आहे, शामराव भाऊ आहे, पुन्हा लिंबा भाऊ आहे, मोहन भाऊ कारंडे, ह्या हा जो सगळा कारंडे परिवार आहे मंडळी, खरोखर मी सांगत जाव आणि त्यांनी शेती करत जाव असाच विषय आहे. आणि दरवर्षी जर पाहतो म्हटलं तर जमिनी पाहून, आता जमीन या बरडाच्या हलक्या जमिनी आहे, मुरमाटी जमिनी आहे, 7-8 क्विंटल 10 क्विंटलचं एकरी उत्पादन यांचं इथं राहते.
हो, खूप मुरमोटीच जमीन आहे.
यावर्षी उत्पादनाचा रेकॉर्ड ब्रेक होतील, उत्पादनाचा विक्रम होतील असं या ठिकाणी चित्र दिसत आहे. कोणतंही जरी झाड पाहतो म्हटलं तरी या दादा या इकडे, कोणतंही झाड पाहतो म्हटलं तरी प्रत्येक झाडाला हे 25 30 25 30 25 30 40 बोंड पकडलेले आहे.
टोटल टोटल केलं तरी
हे इथे दादा दाखवू शकते, हे बघा असे भरपूर बोंड इथे लागलेले आहे.
नाही सुरूच आहे.
आणि हे सर्व जे कमाल आहे ते आहे, एक म्हणजे यावर्षी पाऊस व्यवस्थित झाला, या शेताला लाईक पाऊस झाला, त्याच्यानंतर त्यांनी पीक येल्या जाऊन राहिलं होतं, जास्त वाढेल हे लक्षात आल्यानंतर त्यांनी पीक वाढ थांबवण्याचे औषधं मारले आणि त्याच्यामुळं हे चित्र इथं निर्माण झालेलं आहे. नाहीतर मंडळी बऱ्याच ठिकाणी काय झालं का वाणसार जागेमध्ये खूप पराठ्या एवढ्याला वाढून गेलेलं आहे. जर इथं हे औषध मारलं नसतं तर पराठी एवढी वाढली असती आणि पाहिजे असं उत्पादन आलं नसतं आणि पीक पुन्हा लेट गेलं असतं.
बरोबर.
आज इथं एकरी 8-10 क्विंटलचा माल तयार आहे. त्याच्यानंतर पुढचा माल ह्या येण्याच्या तयारीत आहे. आता हे पाहतो म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी या 2-3 दिवसात भाऊ पात्या गळ, बारीक पात्या, बारीक बोंड बोरासारखे गळून राहिलेले आहे, परंतु इथं तेवढं प्रमाण नाही आहे, एक अर्ध आहे.
हो हो, दिसून येत आहे. इथं नाही आहे, एक अर्ध एक अर्ध आहे.
कारण योग्य बुरशीनाशकाचा वापर, अधिक प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर आणि खताचं सुंदर नियोजन आणि अशा पद्धतीने जर शेती केली मंडळी तर नक्कीच आपल्याला उत्पादन येऊ शकते. कारण भाव आपल्या हातात नाही, उत्पादन वाढवणं आपल्या हातामध्ये आहे. आज हे जे 4x1चे पराठे दिसते, हे ज्यांनी वाढ थांबवली नाही पिकाची त्या ठिकाणी जर पाहतो म्हटलं तर असं पूर्ण बुजून गेलेलं आहे, असं मांडो झालेला आहे.
बुजून गेले, पाला खूप झाला.
आणि इथे वापर व्यवस्थित झाल्यामुळे पीक अतिशय सुंदर आहे. तर भाऊ खूप छान वाटलं. काय सांगाल आमच्या शेतकरी बांधवांना, काय सांगाल तुम्ही?
बस नियोजन तर आता करणारे आहेच, सांगणारे पण आहे. मार्गदर्शक खूप चांगले आहे, छान मिळाले आम्हाला.
अच्छा,
त्याच्यामुळं आमचंवाली ही क्वालिटी आहे किंवा माल आहे. नाही तर आम्हाला याच्या अगोदर काही 10 वर्षामध्ये पाहायला नाही मिळाले ही. पर भाऊ आहेत, भाऊंनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं, त्याच पद्धतीने त्यांनी औषधी वगैरे सांगितली आणि दिली, त्या पद्धतीचं नियोजन झालं, म्हणून ही क्वालिटी आहे आणि हा माल आहे. बस कृपा त्यांची आहे एवढं पण.
<laughs> नाही भाऊ, कृपा ही परमेश्वराची आहे आणि
हो, परमेश्वराची आहे, उलट मेहनत पण आहे आमची.
हो तुमची मेहनत पण
त्याच्या मागे मार्गदर्शन, जो मार्गदर्शन दाखवलं त्यांनी, त्यांच्या रस्त्यावर जो आम्ही चाललो ते खूप महत्त्वाचं आहे ना.
बरोबर. नाही, खूप छान वाटलं.
बस
असंच तुम्ही चांगलं उत्पादन घेत राहा हीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि मंडळी आपण सुद्धा हे जे
सर, लोकांचे आहे ना एक एक पाती असते सिरीजमध्ये, आमच्या याला प्रत्येक याला जोड पाती आहे. तुम्ही झाडाला बघा, प्रत्येक ठिकाणी जोड पाती आहे.
जोडपातीचं प्रमाण आहे, यस, हे हो हो हो, हे बघा मंडळी, हे बघा आता इथे पाहतो म्हटलं तर बघा,
ही जोड, ही जोड, ही जोड, ही पण जोड, जोड पाती आहे. सिंगल झाडाला तर प्रत्येक याच्यांना असतेच, पण आमच्या याला जोड पाती आहे.
हो जोडपाती आहे.
ही औषधीची
1 2 3 4 हे 5 6 7 8, 8 पाती फक्त हितभर जागेमध्ये आहे.
हा
म्हणजे 8 बोंड ह्या हितभर जागेत इथे लागेल. 50% गेले समजा, 4 बोंड जरी राहिले तरी याला असंख्य फाते आहे.
हो.
आणि खरोखर मंडळी कसं आहे की शुद्ध बीजापोटी फळं रसाळ गोमटी म्हणतात ना, तुकाराम महाराज सांगून गेले. तर बियाणं पण चांगलं आहे. त्या बियाण्याच्या निवडीसोबतच त्यांनी अंतर पण चांगलं घेतलं. त्याच्यासोबत सोबत त्यांनी फवारणी पण, खताचे डोस छान झाले, नंतर फवारणी पण छान झाली. खताचे डोस घेताना त्यांनी संतुलित आहार, पिकाला जे मायक्रोन्यूट्रन पाहिजे, zinc, boron, molybdenum, manganese, copper, ferrous हे दिलं, दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर दिलं आणि सोबतच नत्रस पूरक पाल असे रासायनिक खताच्या माध्यमातून 8 21 21 आहे, 9 24 24 आहे, 10 26 26 आहे, 20 20 0 13 आहे, अशा ह्या कॉम्प्लेक्स खताच्या माध्यमातून त्यांनी खतं दिलेले आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्यामुळे हे 9 24 24 एक नंबर खत आहे ते इथं दिलेलं आहे.
9 24 24 एक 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 नंबरचं खात. 9 24 24चं खत.
आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे इथं उत्पादन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची मंडळी गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे कापसावर कापूसच आहे. किती वर्ष झाले भाऊ?
हो, खूप वर्ष झाले, 10 वर्ष झाले.
10 वर्षापासून इथे कापसावर कापूसच आहे, दुसरं इथं पीक नाही आहे.
कापूसच आहे, दुसरं काहीच नाही.
कारण मुरमाड जमीन आहे, सोयाबीन या जमिनीत होत नाही, तुरीचं पीक पाहिजे असं होत नाही आणि कोरडवाहूचं क्षेत्र आहे आणि याच्यामध्ये कापसावर कापूस आहे तरी पण या पद्धतीनं त्यांनी व्यवस्थित संगोपन करून आणि इथे शेणखत वगैरे आहे का, शेळ्या मेंढ्याचं खत वगैरे शेळ्या इथं त्यांनी बसवलेल्या होत्या, त्याची पण मंडळी इथे ताकद आहे.
सोयाबीन होत नाही. नाही नाही. हो हो, शेळ्या मेंढ्या.
म्हणजे खालून ताकद मिळाली, वरून त्याला झाड थांबवण्यात आलं आणि त्याच्यामुळे हे सुंदर चित्र इथं निर्माण झालेलं आहे. तर मंडळी आपण सुद्धा योग्य व्यवस्थापन करून चांगलं उत्पन्न घ्याल ही मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.